नमस्कार सर्वांचे. देवाऱ्यामध्ये धातूच्या प्रतिमा किंवा मूर्ती अनेक जण ठेवतात. अशा वेळी जर देवाऱ्यामध्ये कासवाची मूर्ती असेल तर ती पाण्यामध्ये ठेवायची की नाही, तसेच धातूची मूर्ती असल्यास तिची काही विशेष पूजाविधी असते का, अशाबद्दल आज आपण महत्त्वाची माहिती ऐकणार आहोत. सर्व भक्त हो, ही माहिती तुम्हाला भविष्यात नक्कीच उपयुक्त पडणार आहे. भक्त हो, कासव हे असे प्राणी आहे ज्याचा आध्यात्मिक दृष्टिकोनातून देखील मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. कासवाला साक्षात माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते आणि म्हणूनच समुद्रमंथनाच्या वेळी देखील कासवाचा उल्लेख आपल्याला आवर्जून आढळून येतो. त्याचबरोबर आपण जे जेव्हा एखाद्या मंदिरात जातो तेव्हा कासव पहिल्या पायरीवर आपल्याला पाहायला मिळते. कासव हे आपल्या पिल्लाचे रक्षण करते आणि म्हणूनच देवी देवतांप्रमाणेच आपले देखील रक्षण व्हायचे पाहिजे असेल तर या हो हेतूने, या उद्देशाने देखील कासवाची प्रतिमा, कासवाची मूर्ती आपल्या घरामध्ये अनेक जण ठेवत असतात. कासवाला vastushastra मध्ये वेगळे असे महत्त्व प्राप्त आहे. कासवाला पैशाचे प्रतीक मानले जाते, विष्णू देवतांचे प्रतीक मानले जाते. कोणतेही मंदिर असू द्या, कोणत्याही मंदिराची दर्शन घ्यायच्या अगोदर कासवाचे आपण दर्शन घेतो. यासाठी कासव हे सर्व देवी देवतांमध्ये गणेशानंतर अत्यंत प्राधान्याचे आहे. मग जाणून घेऊया तर आपण घरामध्ये कासवाची धातूची मूर्ती असेल तर ती पाण्यामध्ये आपल्याला ठेवायची आहे की नाही. भक्तो, कासवाला vastushastra, फेंगशुईशास्त्र मध्ये अनन्य साधारण असे महत्त्व आहे. त्याचबरोबर हिंदू धर्म, सांस्कृतिक धर्मामध्ये देखील खूप अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त आहे. कासवाचा उल्लेख वेगवेगळ्या शास्त्रात देखील सांगितलेला आहे. कासवाला श्री विष्णू यांचा अवतार मानले गेले आहे. ज्या व्यक्तीच्या घरात कासवाची मूर्ती किंवा कासवाचे चित्र असते अशा घरामध्ये साक्षात विष्णुदेव याचबरोबर माता लक्ष्मीदेवी यांचा वास असतो. अनेक वर्ष अनेक पूर्व ग्रंथामध्ये कासवाला विशेष महत्त्व दिलेलेच आहे. तसेच कासव हा दहा हजार वर्षापेक्षा जास्त जिवंत राहू शकतो. आनंद आणि शुभ नशीब याचे प्रतीक देखील कासवाला मानलेले गेले आहे. समुद्र मंथनाच्या वेळी कासवाने आपल्या पाठीवर खूप मोठा भार वजन घेतले होते आणि म्हणूनच कासव संयम, प्रजनन आणि सुखी जीवनाचे तसेच संरक्षण रक्षण करते असे प्रतीक म्हणून देखील मानले गेले आहे. घरामध्ये कासवाच्या धातूची मूर्ती असणे म्हणजेच अतिशय शुभ मानले जाते. आपल्या घरातील सर्व रक्षणकर्ता म्हणूनच तो राहतो. अनेक पैशाच्या अडचणी दूर होतात. जणू काही पैशाचा आपल्या घरामध्ये पाऊसच पडू लागतो. असा या कासवाचा असा चमत्कारिक फायदाच म्हणावा लागेल. कासवाची मूर्ती घरामध्ये ठेवल्याने आपल्या जीवनात आत्मविश्वास निर्माण होतो. तसेच तुम्ही पाहिले असेल की अनेक जण हातामध्ये कासवाची अंगठी देखील परिधान करतात, घालतात. असे केल्याने आपल्या जीवनात आत्मविश्वासात वाढ होते, नकारात्मक दृष्टिकोन निघून जातो. कासवाला नशीब याचे प्रतीक देखील मानले जाते. तुम्ही खूप मेहनत करत आहात, परंतु तुमच्या कामात अनेक अडथळे येत आहेत, संधी मिळत नाही, आत्मविश्वासच नाही, हाताशी तोंडाशी आलेली कामे होत नाहीत. यावेळी तुम्ही धातूच्या कासवाची अंगठी देखील हातामध्ये परिधान करू शकता किंवा घरामध्ये कासवाची प्रतिमा आपण स्थापित करू शकतो. कासव घरामध्ये ठेवल्याने तुमच्या घरामध्ये शांतता राहते, तुमचे मन एकाग्र होते. घरामधील सर्व लहान मुलांपासून सर्वांची बुद्धी क्षमता वाढते. कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये आनंदित वातावरण राहते. वाईट गोष्टी टळतात, विलक्षण घटना घडणार असतील त्या टळतात. आपल्या आजूबाजूला अशा व्यक्ती असतात ज्यांच्या मनामध्ये एक प्रश्न कायमचा निर्माण असतो, तो प्रश्न म्हणजे तर काय, घरामध्ये एखाद्या धातूची बनवलेले कासवची कासवची प्रतिमा असेल तर ती घरामध्ये पाण्यामध्ये ठेवायची की नाही? अनेकदा आपल्या पाण्यामध्ये प्रतिमा ठेवल्याने प्रतिमा काळी होऊन जाते. अशा वेळी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमच्या घरामध्ये धातूच्या कासवाची छोटीशी मूर्ती असेल तर किंवा प्रतिमा असेल तर ती नेहमी पाण्यामध्येच ठेवायची, पाण्यामध्येच ठेवायला हवी. यासाठी चांगल्या गुणवत्तेची प्रतिमा घरामध्ये आणा, म्हणजेच ती काळी पडणार नाही. परंतु हे पाणी आपण रोजच्या रोज बदलायचे आहे न चुकता. चुकून एक ते दोन दिवस याच्यावर पाणी ठेवायचे नाही, हे लक्षात घ्या. असे करणे म्हणजे अशुभ मानले जाते, कारण ही पाणी आणि कासवाशी संबंध खूप जवळचा आहे. घरामध्ये आपल्याला कासवाची प्रतिमा अवश्य ठेवायची आहे. त्याचबरोबर vastushastra मध्ये कासवाच्या संदर्भात अनेक गोष्टी देखील सांगितलेल्या आहेत. जर तुमच्याकडे कासवाच्या धातूची प्रतिमा असेल तर ती आपल्याला उत्तर दिशेला तोंड करून ठेवायची आहे व तसेच तुम्ही जास्तीत जास्त वेळा ज्या ठिकाणी जास्त वेळ आपण आपला वेळ व्यतीत करतो अशा ठिकाणी देखील कोपऱ्याला कासवाची धातूची मूर्ती ठेवायची आहे. असे केल्याने आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे सकारात्मक परिणाम जाणवतात. एकनिष्ठता राहते, घरामध्ये वादविवाद होत नाहीत, पैशाच्या अनेक अडचणी दूर होतात, तुमची प्रगती देखील लवकरात लवकर होते. कासव हा स्वभावाची अतिशय चांगला प्रतीक मानला जातो, कारण कासव हा स्वभावाने शांत आहे आणि जी व्यक्ती नेहमी शांत राहते त्या व्यक्तीला भविष्यात खूप सारे यश संपादन करता येते. जर तुमच्या घरामध्ये खूप नकारात्मक ऊर्जा वास्तव करत असेल, करणीबाधा, काळी जादू, नजरदोष, वास्तुदोष अशा गोष्टी जर असतील तर घराच्या प्रवेशद्वारासमोर कासवाची प्रतिमा ठेवा. तसेच तुम्ही तुमच्या बिछाण्याच्या खाली बाजूला कासवाची प्रतिमा देखील ठेवावी. तुमच्या घरातील सर्व चिंता लवकरात लवकर दूर होतात, मिटतात. याचबरोबर सर्वात महत्त्वाचे, आपण सर्वजण देवपूजा करतो, मनापासून करतो, श्रद्धेने करतो.
पण प्रत्येक वेळेस आपल्याला आपल्या मनासारख्या गोष्टी होत नाहीत. तर यासाठी सर्वांनी आणि सर्वांनी हिंदू धर्मशास्त्रात आपण देवघरामध्ये आपल्या कुलदेवाची कुलदेवीची प्रतिमा पूजन करतो, ती दररोज करायची आहे. याचबरोबर आपण ज्या देवी देवतांना मानतो त्यांची प्रतिमा आपल्या देवघरामध्ये असते, त्याचीही पूजा आपण करतो, फोटोला वंदन करतो. पण आपण या मार्गशीर्ष महिन्यामध्येच एक कासवाची मूर्ती आणायची आहे. ती चांदीची असू दे अगर कोणत्याही धातूची असू दे, पण ती आणून आपल्याला देवघराच्या बाहेरील थोड्याशा बाजूस ठेवायची आहे. म्हणजे समजा आपण एखाद्या मंदिरात गेलो आहे, मंदिरात गेल्यानंतर सर्वप्रथम घंटा वाजवतो, त्यानंतर आपण कासवाचे दर्शन घेतो, त्या कासवावर चार तांदूळ टाकतो, मगच आपण आपल्या कुलदेवाची कुलदेवीची किंवा देवदेवतांचे आपण दर्शन घेतो. याचप्रमाणे आपण आपल्या घराची सुद्धा रचना करायची आहे देवघराची. देवघराला थोडक्यात मंदिर बनवण्यासाठी देवघराच्या थोडासा बाहेर कासव ठेवायचे आहे. सर्वप्रथम घंटी वाजवून कासवावर चार तांदूळ टाकून मगच आपल्या इष्ट देवी देवतांची दररोज देवपूजा करायची आहे न चुकता. असे केल्याने आपल्यावर न प्रसन्न होणारी देवी देवता किंवा आपल्या काही गोष्टी जर चुकल्या असतील तर त्या अर्धवट राहिल्या असतील तर त्या पूर्ण होण्यासाठी देवदेवता आपल्यास मदत करतात, प्रसन्न होतात. कारण कासव हे विष्णुदेवांचे प्रतीक आहे आणि विष्णुदेवांचे प्रतीक असल्यामुळे कासवाला आपण सर्वप्रथम नंदन केल्यामुळे, वंदन केल्यामुळे विष्णुदेव प्रसन्न होतात आणि विष्णुदेव प्रसन्न झाल्यामुळे आपापत माता लक्ष्मीदेवी प्रसन्न होतात. माता लक्ष्मीदेवी प्रसन्न झाल्यामुळे आपले वास्तुदेव वास्तुपुरुषदेव प्रसन्न होतात. त्यामुळे घरातील वास्तुदोष निघून जातो. याचबरोबर आपल्या घरातील सर्व कुलदेवता कुलदेवी हे सुद्धा प्रसन्न होतात. त्यामुळे श्रद्धापूर्वक या सर्व गोष्टी करा.